पुण्याची पसंत मोरे वसंत अशी सरळ साधी घोषणा वसंत मोरेंच्या बाबतीत प्रसिद्ध आहे. त्याच मोरेंनी सध्या मनसेला रामराम ठोकलाय. आता ते कुठं जातील का? लोकसभा निवडणूक लढवतील का? गेले तर कोणत्या पक्षात जातील? हे मात्र त्यांनी सांगितलं नाहीये. मात्र वसंत मोरेंच्या राजीनाम्यामुळे नेमका फायदा कुणाला झालाय? यामुळे मनसे सोडणारे वसंत मोरे सुप्रिया सुळेंसाठी संजीवनी ठरतील का? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. पुणे शहरात तात्यांचा हातोडा म्हणून एक गाडी प्रसिद्ध पावली होती. त्या गाडीचे मालक आहेत वसंत मोरे. राजकारणाची हटके स्टाईल त्यांनी विकसित केली. पुणे मनपाचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केले. आता वसंत मोरेंच्या महत्वाकांक्षा पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याच्या आहेत. मात्र त्यांच्या याच महत्वाकांक्षेमुळे त्यांना मनसेतून बाहेर पडावं लागते. भरल्या डोळ्यांनी वसंत मोरेंनी पत्रकार परिषद घेतली, आपलं म्हणणं मांडलं. पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून मनसेतून बाहेर पडत असल्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला. खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून वसंत मोरे मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र घालणार असल्याची चर्चा रंगली होती. अखेर मोरेंनी निर्णय जाहीर करून टाकला. आता नेमकं वसंत मोरे काय म्हणाले? मी सुरुवातीच्या काळात शिवसेनेत राज ठाकरेंसोबत काम केलं. पुणे शहरातील शिवसेनेचा पहिला कार्यकर्ता ज्याने राज ठाकरे यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला त्यावेळेस मी देखील शिवसेनेचा राजीनामा दिला आणि राज ठाकरेंसोबत गेलो. मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्यत्वाचा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या पदांचा राजीनामा दिलाय. कारण गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी पुणे शहरात लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. पण माझ्या शहरातीलच काही पदाधिकारी जे स्वतः इच्छुक नव्हते पण निवडणुका प्रत्यक्ष जवळ आल्या त्यावेळेस इच्छुकांची यादी वाढत गेली असं वसंत मोरे म्हणाले. सध्या लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. अनेक मतदारसंघातून पक्ष आपलं सर्वेक्षण करतायत. त्या आधारावरती अहवाल पक्षश्रेष्ठींकडे पाठवले जातात. अशातच पुणे लोकसभा निवडणुकीच्या अहवालामुळे आपला घात झाल्याचं वसंत मोरेंनी सांगितलं. ते म्हणाले, मागच्या महिन्यात राज ठाकरे यांनी सर्व लोकसभा मतदारसंघाचे अहवाल मागितले होते. त्यामध्ये ज्या लोकांवर पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या त्या लोकांनी जो अहवाल तयार केला त्यामध्ये पुणे शहरात मनसेची परिस्थिती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून एक निगेटिव्ह अहवाल राज ठाकरेंकडे पाठवला गेला. तेव्हापासून माझ्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जाते. माझ्यावर अन्याय झाला आणि अखेर माझा कडेलोट झाला अशी भावना वसंत मोरे यांनी व्यक्त केली. पुन्हा मनसेत परतणार नसल्याची ठाम भूमिका वसंत मोरेंनी घेतली. ते म्हणाले, ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील 15 वर्ष घालवली, पण हेच पदाधिकारी वसंत मोरेला तिकीट मिळायला नको, पक्ष संघटनेने निवडणूक लढवायला नको असे निगेटिव्ह अहवाल राज ठाकरे यांच्यापर्यंत पाठवत असतील तर मला अशा लोकांमध्ये काम करणं जमणार नाही. मी माझ्या स्वतःच्या हातांनी परतीचे दोर कापलेत असं वसंत मोरे म्हणालेत. आता वसंत मोरेंचं पुढचं प्लॅनिंग काय?
मनसे सोडल्यानंतर आता पुढची भूमिका काय असेल याबद्दल पुणेकरांसोबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं मोरेंनी सांगितले. मी मनसे सोडली आहे, आता माझी पुढची भूमिका आमचे पुणेकर ठरवतील. तसेच लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी येत्या 2-3 दिवसात भूमिका जाहीर करणार आहे. मला कोणत्या पक्षाकडून ऑफर मिळाली का त्या विषयावर मी आता बोलणार नाही. मी एखाद्या पक्षाकडून निवडणूक लढवावी की अपक्ष याबाबतचा निर्णय त्यावेळीच जाहीर करेन. वसंत मोरे मनसेत असताना त्यांच्यावर बारामती लोकसभेची जबाबदारी होती आणि वर्षभराच्या काळातच शेकडो शाखा या मतदारसंघात निर्माण केल्या. वसंत मोरेंच्या संघटन कौशल्याचे अनेक किस्से पुण्यात प्रसिद्ध आहेत. याच कौशल्याची सर्वाधिक गरज आहे ती शरद पवारांना. आपली कन्या सुप्रिया सुळेंची लोकसभा सीट वाचवण्यासाठी ते प्रचंड मेहनत घेत आहेत. अशात बारामती मतदारसंघात गावागावात पोहोचलेल्या मोरेंच्या संपर्काचा मोठा फायदा पवारांना होऊ शकतो. काही दिवसांपूर्वी वसंत मोरे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे वसंत मोरे पुण्यातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे आणि यामुळेच आता त्यांच्या राजीनाम्याने पुण्यात मनसेचं नुकसान होईल का? वसंत मोरे शरद पवारांकडे जातील का? आणि मोरे जर शरद पवारांसोबत गेले तर बारामतीत पुण्यामध्ये पवारांना फायदा होईल का? राजीनामा देताना त्यांनी जी जी कारणं सांगितली त्यावरून वसंत मोरेंवर खरंच अन्याय झालाय असं तुम्हाला देखील वाटतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.